नेल पेंट.
हाय कर चल.
हाय का?
हाय.
हाय, तिकडे बघ.
इथं ठेव तुझा हँड, इथं ठेव, मी लावून देते. हां, कशी लागली सांग. थोडं पुढे ये. हा, ये इथं ठेवा. वाव, किती छान वाटते. चांगली आहे. कशी वाटते? कशी वाटते? मस्त. बोल मस्त, जोरात बोल. जोरात, अजून जोरात, अजून जोरात. असं नाही, मस्त बोल जोरात. तो हँड दे. असं कर. थांब जरा.
काय?
घेतलं ते.
हं?
लय छोटे नेल्स तुझे.
नख खातो आम्ही.
हे पण नाही.
नख खाते का? खायचे का नख? नख खाते? नको.
असे कर आता, असे कॅमेऱ्याला दाखव माझे नेल पेंट दाखव तुझे. असे असे कर.
आता काय करायचं?
आता पायाला
यो पाय, तो पाय.
दे, पायाला लाव.
उभी राहा.
रुक जाना, पीछे लगेगा.
हा, असे दे.
इन्स्टाला आहे ना, मी टॅग करते.
हा.
नीचे लगेगा वो.
असं सरळ कर असं. हा.
नेलपेंट लावून कोणाच्या लग्नाला चालली? मामाच्या?
मामाचं वेळ आहे, मावशीचं झालं आत्ताशी.
का ग? तुझे नाव काय ते नाही सांगितलं तुम्हाला.
नाव सांग, नाव.
नाव?
हैंडल देना वहाँ से.
तुझे नाव काय?
नाव सांग.
म्हणलं
ज्ञाना.
तू बोलतच नाही यार.
बोलते ती. पाय व्यवस्थित कर. काय घेतलं?
ते पण ते मी दागिने घेतलं मग
मला पण सांगा ना.
हा, सांगते सांगते सांगते.
त्याच्याशी कोऑर्डिनेट.
ते पण छान करता, असं काही नाहीये.
हां, नाही बोलते ना तसं.
ते ते म्हणजे त्याच्यातलं अजून नाही घेतलं तर हेच करतो.
बट कसं <laughs>
घ्या ना एक तुम्ही. मी किती?
मी हे घेते मग मला तू घेणार आहेस का?
मग तुम्हाला काही घ्यायचं असेल त्याच्यामधून घ्या असं बोलताय ते.
त्याच्यातलं घे, यातलं घे ना.
हां, घ्या त्यातलं शेड वेगळा घ्या.
घे तिथलं. हा गोल्डन आहे.
वाव, कशा?
शेड एकच आहे का?
बघ.